की कुठं कर्ज भेटतं, कुठं व्याज वापस येतं. आपले खेड्यापाड्यातले तर असेच, मात्र मोकार रील्स बघायला इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, मात्र स्वतःच्या प्रगतीसाठी आपल्याला जर काही करायचं असेल तर त्यासाठी कोणालाच वेळ नाही. म्हणजे तुमच्या सुद्धा मनात चेतना निर्माण होऊ शकते की आपण सुद्धा असं काही करायला पाहिजे. जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एकदम महत्त्वाचा व्हिडिओ आहे. म्हणजे प्रत्येक बेरोजगार तरुण असेल, शेतकरी असेल, ज्याला काही काम नाही, अशा प्रत्येकानं हा व्हिडिओ बघितला पाहिजे आणि तो सुद्धा शेवटपर्यंत. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, जे काही बेरोजगार तरुण असतात अशा तरुणांना शासनाच्या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिले जातं. मात्र यामध्ये बऱ्याच तरुणांना किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असतं की महामंडळाचं कर्जच कसं भेटल, मग त्यासाठी काय कागदपत्रच करावं, कुठंच फॉर्म भराव, कुठंच अर्ज कराव, त्यासाठी काय कुटाणे करावं लागते. आणि हे कुटाणे करण्यामुळं बरेच तरुण हे कर्ज घेत नाहीत. मात्र मित्रांनो, मला हे सांगायचंय की ज्या ज्या तरुणांनी आतापर्यंत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे, मग ते किराणा दुकानासाठी घेतलेलं असेल, कोणी हॉटेलसाठी घेतलेलं असेल, कोणी जनरल स्टोअर्ससाठी, कोणी मशिनरीसाठी, आणि बऱ्याच बेरोजगार तरुणांनी JCB असेल, ट्रॅक्टर असेल किंवा एखादं पिकअप असेल, असा स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी कर्ज घेतलेला असेल, अशा तरुणांना व्याज परतावा हा रेग्युलर मिळत असतो आणि त्याच व्याज परताव्याचा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. आणि जसं हे मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिले जातं, तसंच कर्ज OBC महामंडळाच्या माध्यमातून OBC समाजातील जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांना सुद्धा दिले जातं. आणि त्या संबंधीचा माहितीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. मात्र आज असा शासन निर्णय आपण बघणार आहोत की बरेचसे तरुण हे म्हणत असतात की कुठं कर्ज भेटतं, कुठं व्याज वापस येतं, त्याचं काही खरं नसतं. आपले खेड्यापाड्यातले तर असे आहेत की हे फक्त कुटाणा करायचं, या कुटाणे करण्यामुळं फक्त माघं राहिलेत. महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर काही करायचं असेल, स्वतःचा व्यवसाय उभा करायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी अगोदर माहिती घ्यावी लागेल. आणि आपल्या या चॅनलवर सर्व माहितीचे व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत. मात्र कसं आहे, आजकाल बऱ्याच जणांना ही माहिती अशी घ्यायला वेळ नसतो. मात्र मोकार रील्स बघायला इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप यावर वेळ घालवायला किती पण वेळ आहे, मात्र स्वतःच्या प्रगतीसाठी आपल्याला जर काही करायचं असेल तर त्यासाठी कोणालाच वेळ नाही. मात्र मित्रांनो, जे तरुण असं काही करतात अशा तरुणांच्या जीवनात प्रगती होत असते आणि अशाच तरुणांनी कर्ज घेतलेलं असेल त्या कर्जापोटी जो व्याज परतावा मिळतो त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे. कोणत्या बेरोजगार तरुणांसाठी हा व्याज परतावा मिळणार आहे, तो किती व्याज परतावा आहे, या संबंधीचा सविस्तर शासन निर्णय शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सुद्धा मनात चेतना निर्माण होऊ शकते की आपण सुद्धा असं काही करायला पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबत असा हा शासन निर्णय 15 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता यामध्ये प्रस्तावनामध्ये दिलेला आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत सध्या स्थितीत कार्यान्वित असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी सन 2025-26 आर्थिक वर्षाकरिता 750 कोटीचा निधी शासनाने अर्थसंकल्पित केला आहे. महामंडळाने वाचा क्रमांक 2 येथील पत्रान्वये केलेल्या मागणीप्रमाणे निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने हा शासन निर्णय आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास या आदेशान्वये 300 कोटी इतका निधी खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये अटी काय आहेत, तर यामध्ये व्यवस्थापनावरील खर्च मर्यादित ठेवण्याच्या दृष्टीने कामकाजात सुसूत्रता आणावी, विविध बाबीवर खर्च केलेल्या रकमांची तपशीलवार माहिती व त्यावर केलेला खर्च याची सविस्तर माहिती शासनास सादर करावी, कार्यालयीन खर्चात काटकसर करावी, सदरचा निधी खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्तीय नियमावली, अर्थसंकल्पीय नियम पुस्तिकेतील तरतुदी सर्व अटी व शर्ती अनुपालन करून निधीचा विनियोग करावा. तसेच खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घ्यावी. सदर खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास व संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी ही व्यवस्थापकीय संचालक अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांची राहील. सदर प्रयोजनासाठी झालेला प्रत्यक्ष खर्च व प्रधान महालेखापाल मुंबई यांचे कार्यालयाने नोंदविलेला खर्च याचा ताळमेळ घालण्याची कार्यवाही महामंडळाने करावी. सदर निधी कोणत्याही परिस्थितीत खर्च न होता बँक खात्यात, स्वीय प्रपंची खात्यात अथवा शासकीय लेख्याबाहेर ठेवता येणार नाही, म्हणजे तो खर्च करावाच लागेल. तसेच निधी आहरित करून बँक स्वीय प्रपंची खात्यात ठेवला असल्यास असा खर्च न होणारा निधी शासनास खाती जमा करण्यात यावा. म्हणजे ज्यांचा दिलेला नाही तर तो तसाच जर राहिला तर तो शासनास परत करण्यात यावा.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास 300 कोटी आहरित व संवितरित करण्यासाठी सहसचिव, उपसचिव का 1425 अ नियोजन विभाग हे नियंत्रक अधिकारी असतील. तसेच कार्यासन अधिकारी का 1422 नियोजन विभाग हे आहरण संवितरण अधिकारी असतील. सदर अनुदान महाराष्ट्र कोषागार नियम 44 मधील नमुन्यातील देयकान्वये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मुंबई यास संवितरित करण्याचे अधिकार देण्यात येत आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मुंबई या सदर आदेशान्वये वितरित करण्यात येणारे भांडवली अंशदान हे सशर्त अनुदान आहे. उपरोक्त होणारा खर्च हा सन 2025-26 साठीच्या असलेल्या ओ 10 4250 इतर सामाजिक सेवा यावरील भांडवली खर्च, 00190 सार्वजनिक क्षेत्रातील व इतर उपक्रमातील गुंतवणुका, 00001 अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ मर्यादित यास भांडवली अंशदान कार्यक्रम 4250 ए 072 32 अंशदाने या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या मंजूर तरतुदीतून भागविण्यात यावा. आता मित्रांनो, असा हा शासन निर्णय आहे. आपल्याला जर वाचायचा असेल सविस्तर तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन सविस्तर वाचू शकता. आणि मित्रांनो, जर असा आपल्याला योजनेचा, महामंडळाचा फायदा घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलवर सविस्तर माहितीचे व्हिडिओ आहेत, ते बघून आपणही अशा प्रकारे लाभ घेऊ शकता. अशी ही सविस्तर माहिती होती. त्यामुळे तुम्हाला माहिती कशी वाटली, शासन निर्णय कसा वाटला, नक्कीच कमेंट करा. आणि आपण या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.